नमस्कार मित्रांनो, तर आपल्या राज्यात दरवर्षी कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणावर पूर, अनावृष्टी किंवा नैसर्गिक आपत्ती येतात. यामुळे शेतजमिनी वाहून जातात, माती खरडली जाते आणि जमीन पडीक होते. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होते आणि जमीन पुन्हा सुपीक करण्यासाठी मोठ्या प्रमाणात माती, गाळ, मुरूम, खडी यासारख्या गौण खनिजांची गरज भासते. तर यासाठीच महाराष्ट्र शासनाने 14 नोव्हेंबर 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण GR काढला आहे, ज्याचा उद्देश आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना गौण खनिज स्वामित्व शुल्कातून सूट मिळावी आणि जमीन परत लागवडी योग्य व्हावी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या GRची सगळी माहिती अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. तर राज्यात अनावृष्टी आणि पूर सतत होत आहेत. शेतजमिनीवरचा सुपीक मातीचा थर वाहून जातो. काही ठिकाणी नदीचा प्रवाह बदलल्याने जमीनच वाहून जाते. जमीन उघडी पडते आणि पिकासाठी अयोग्य होते. शेतकऱ्यांना पुन्हा जमीन तयार करण्यासाठी माती, गाळ, मुरूम किंवा खडी मोठ्या प्रमाणात लागते. पण हे साहित्य घेण्यासाठी सरकार स्वामित्व शुल्क आकारते, जे आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठी अडचण ठरते. तर या GRमध्ये काय निर्णय घेतला ते पाहूया. तर शासनाने आधीच 2019पासून 5 ब्रास पर्यंत सूट दिली होती, पण त्याची योग्य अंमलबजावणी होत नव्हती. तर नवीन GR म्हणजे 14 नोव्हेंबर 2025नुसार आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना माती, गाळ, मुरूम, खडी वापरण्यासाठी स्वामित्व शुल्कातून सूट देण्यात आली आहे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांना म्हणजे तहसीलदार किंवा कलेक्टर यांना काटेकोर अंमलबजावणीचे आदेश दिले आहेत. कुठलाही शेतकरी लाभापासून वंचित राहू नये याची खात्री करण्यास सांगितले आहे. तहसीलदारांनी कृषी विभागाशी समन्वय साधून खात्री करावी की शेतकऱ्याला त्याच्या शेतजमिनी पुनर्संचयित करण्यासाठी आवश्यक गौण खनिज सहज मिळत आहे. जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश आहेत की ही योजना काटेकोरपणे अंमलात आणा. तर याचा कोणाला लाभ मिळणार? तर पूर, अनावृष्टी, नैसर्गिक आपत्तीमुळे ज्यांच्या शेतजमिनीचे नुकसान झाले आहे त्या सर्व शेतकऱ्यांना. ज्यांची शेतजमीन वाहून गेली असेल, वरची माती खरडली गेली असेल, गाळ साठला असेल, जमीन पडीक झाली असेल, अशा सर्वांना हा लाभ लागू आहे. तर किती गौण खनिज मिळेल? तर किमान 5 ब्रास 2019च्या निर्णयानुसार. आवश्यक परिस्थितीनुसार स्थानिक प्रशासन आणखी परवानगी देऊ शकते. तर यासाठी कुठे संपर्क करायचा? तर आपल्या तहसील कार्यालयात किंवा कृषी विभागाकडे किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात. तहसीलदार व कृषी अधिकारी मिळून तुमची जमीन तपासतील आणि प्रमाणित करतील. तर शासनाचा स्पष्ट संदेश आहे की एकही आपत्तीग्रस्त शेतकरी लाभापासून वंचित राहू नये, हीच या GRची मुख्य भावना आहे. तर मित्रांनो, हा GR शेतकऱ्यांसाठी जीवनदायी ठरेल. ज्यांची जमीन वाहून गेली, जी पडीक झाली, त्या जमिनी पुन्हा तयार होतील आणि शेती पूर्ववत सुरू होईल.
तर मित्रांनो, अशा महत्त्वाच्या सरकारी GRची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत सतत पोहोचवत राहू. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि असेच माहितीचे GR पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.